लांबसडक केस किंवा केसांची वाढ ही प्रत्येकाच्या अनुवंशिकतेवर किंवा प्रत्येकाच्या फिजिकल बिल्टअपवर अवलंबून असते. तरी ही केस गळती थांबवण्यासाठी आणि लांबसडक केसांसाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे हेअर ऑइल्स वापरतो. तर कोणते हेअर ऑइल वापरावे आणि कोणी वापरावे? नमस्कार, मी doctor Sai Bhosale, clinical cosmetologist, trichologist and diet consultant. आजकाल बाजारात खूप प्रकारचे हेअर ऑइल अवेलेबल आहेत, पण मेनली किंवा सायंटिफिकली हेअर ऑइल हे दोन प्रकारचे असतात. एक म्हणजे पेनिट्रेटिंग हेअर ऑइल आणि दुसरं म्हणजे coating hair oil. Penetrating hair oil हे खूप थिन लिक्विडी कन्सिस्टन्सीचे असतात, जे तुमच्या स्काल्पमध्ये इझिली ॲब्सॉर्ब होतात आणि हेअर रूट स्ट्रॉंग करतात, जेणे तुमचे केस गळती थांबते आणि केसांच्या वाढीस चालनाही मिळते, जसे की खोबरेल तेल, तीळ तेल किंवा मोहरीचे तेल. या उलट कोटिंग हेअर ऑइल जे असतात, जे तुमचे जे थिक कन्सिस्टन्सीचे असतात, जे तुमच्या स्काल्प आणि हेअरवर एक प्रकारचा कोट तयार करतात, जेणे तुमच्या केसातील मॉइश्चर आणि स्काल्पमधले मॉइश्चर टिकून राहते, जसे की कॅस्टर सीड ऑइल म्हणजेच एरंडेल तेल किंवा बदाम तेल. पण हेअर ऑइलिंग प्रत्येकाने करणे उपयुक्त असते का? तर नाही. ज्यांचा dry to norm normal scalp आहे आणि ज्यांचे फ्रिझी हेअर आहे, तर यांच्यासाठी हेअर ऑइल हे खूप उपयुक्त ठरते. पण ज्यांचा ऑइली स्काल्प असेल किंवा फंगल इन्फेक्शन असेल, खूप डॅन्ड्रफ असेल, तर अशा लोकांनी हेअर ऑइलिंग करणं टाळलेलंच बरं. हेअर ऑइलिंग कधी आणि कसे करावे हे जाणून घेऊ आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.